नमस्कार, जय गजानन. निलेश राणे प्रतिष्ठान मुंबईतर्फे, युवा प्रतिष्ठान मुंबईतर्फे सामाजिक आणि या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य केल्याबद्दल मला हा राज्यस्तरीय निलरत्न सन्मान जो प्राप्त झालेला दोन हजार चोवीसचा, त्याकरता सर्वप्रथम मी आयोजकांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. परंतु या अशा प्रकारच्या पुरस्काराने आपण केलेल्या कार्याची पावती मिळाल्यामुळं आपलं कार्य करण्याची कार्य करण्याचा उत्साह जो आहे तो द्विगुणित होत असतो आणि आपण निस्वार्थपणे, निरपेक्षपणे समाजामध्ये जर काम करत राहिलो तर त्याचं कुठं ना कुठे दखल होती याची प्रचिती अशा उपक्रमात होत असते. गेली तीस वर्षे मी कीर्तन, प्रवचन, व्याख्यान या निमित्तानं समाजामध्ये फिरतो. माझा नेत्रसेवेचा जो व्यवसाय आहे डोळ्याचा डॉक्टर म्हणून, त्याच्या व्यतिरिक्त त्यालाही जोड देत असताना समाजातल्या अनेक ठिकाणी या दृष्टिकोनातून आध्यात्मिक विचाराची पेरणी करत असताना मला त्या लोकांची आपुलकी मिळाली, प्रेम मिळालं आणि ते प्रेम आणि हा पुरस्कार याची माझ्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं फार मोठी, म्हणजे माझ्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये फार मोठी त्याची देण आहे. आणि यापुढे या अशा प्रकारच्या प्रेरणेनं माझं कार्य जे ते खरोखर अतिशय उत्साहाने चालू राहील अशा प्रकारची मी तुमच्या सर्वांसमक्ष या पुरस्कार देणाऱ्या मंडळीला सुद्धा मी ग्वाही देतो. त्याचबरोबर अशा प्रकारचं हे पुरस्कार करून त्यांनी समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा पायंडा जो पाडलेला आहे त्याबद्दल सुद्धा त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. कारण अनेक लोक जे आहेत त्यांचं कार्य जे आहे ते वाखाणण्यासारखं असतं, पण त्याची कोणी दखल घेत नाही. म्हणून समाजामध्ये दखल घेणं फार महत्त्वाचं असतं. दखल घेणं, कौतुक करणं हे खऱ्या अर्थानं समाजामध्ये अतिशय पॉझिटिव्ह ज्याला म्हणतो आपण, समाजामध्ये तशा प्रकारची पॉझिटिव्ह भावना पसरवणं जे आवश्यक असतं त्यातला हा उपक्रम आहे. म्हणून मी या सर्व मंडळीच्या मनापासून आभार मानतो आणि मला ही दिलेली प्रेरणा जी आहे ती निश्चितपणे मी तिला सत्कारणी लावेल अशा प्रकारची ग्वाही देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. रामकृष्ण.